आम्ही 27 फेब्रुवारी 2024 ते 14 मार्च 2024 पर्यंत 17 दिवस आंदोलन केला होता. तर ज्यावेळेस आमचं आंदोलन उचलण्यात आलं, त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिले होतं सहानुभूती रुपये की तुम्ही तुमचं आंदोलन वापस घ्या, तुमचे हे 17 दिवस आम्ही अर्जित रजा घेऊ. आम्ही मागे घेतलं होतं, पण त्याने काय केलं नाही. त्याचा आम्ही पाठपुरावा केला. आम्ही मुंबईला पर्यंत गेलो. ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यांना भेटलो. त्यांनी एक पत्र दिलं की यांचे अर्जित रजामध्ये घ्या आणि त्यांचे वेतन द्या. तरी एका वर्षापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत. काल ते बोलण्याकरिता मी स्वतः आयुक्त साहेबाकडे गेलतो. ते मिटिंग घेत होते आणि मी त्यांना विचारून गेलो की सर, येऊ का? मग आज गेल्यानंतर त्यांनी मला अशब्द शब्द वापरला. त्याच्यामुळे आज आम्ही सगळ्यांनी त्यांचा निषेध केला.
21/5/2025 रोजी संघटनेचे अध्यक्ष श्री नाशर खान हे आयुक्त साहेबाला रीतसर नियमानुसार विचारून कक्षामध्ये गेले असता त्यांनी त्यांना अपमानास्पद वागणूक देऊन बाहेरून हाकलून दिलं. त्याबद्दल आज संघटनेच्या वतीनं आज निषेध करण्यात आला आहे. महापालिका प्रशासनाला आम्ही विनंती करीत आहोत की आम्ही प्रश्न आयुक्त साहेबाकड किंवा अतिरिक्त आयुक्त साहेबाकडे नाही मांडायचे तर मांडायचे कोणाकडं, हा प्रश्न आमच्या पुढं आहे. आणि जर प्रश्न मांडत असताना जर आमच्या प्रतिनिधीचा अपमान होत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. आणि तुम्हाला जर आमच्या प्रतिनिधी संघटनेचे पदाधिकारी जर मधात येऊ द्यायचे नसतील, तुम्ही कर्मचाऱ्याचे प्रश्न मांडलेले काय हे करा ना. फक्त पगारच हा विषय नसून बाकीचे बरेच प्रश्न आहेत, ते सोडविल्या जात नाहीत. आस्थापनेने काम केलं जात नाही. आस्थापनेकडून बराच विलंब होत आहे. म्हणून आम्हाला मुख्य जे आहेत आमचे आयुक्त त्यांच्याकडे जावं लागतं आहे आणि त्यांच्याकडे गेल्यावर जर असं होत असेल तर कर्मचाऱ्याची दुर्दैवी बाब आहे. म्हणून कालच्या घटनेचा आम्ही सर्व कर्मचाऱ्याच्या वतीनं निषेध करतो आणि यापुढं असं घडू नये अशी आम्ही महापालिका प्रशासनाला विनंती करतो. नंतर जर ना असं जर झालं तर आम्ही तात्काळ न नोटीस देता काम बंद आंदोलन करू असा आम्ही इशारा करतो.